सातत्यपूर्ण राजकीय अस्थिरता हा बांगलादेशसारख्या काही राष्ट्रांसाठी शापच ठरलेला आहे. स्वतंत्र राष्ट्र म्हणून अस्तित्वात येण्यापूर्वी तत्कालीन पूर्व पाकिस्तानच्या त्या प्रांतामध्ये कमालीची अस्थिरता निर्माण झालेली होती. एवढंच नव्हे तर स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या पुढाकाराने आणि भारतीय लष्कराच्या पराक्रमामुळे स्वतंत्र राष्ट्र म्हणून अस्तित्वात आल्यानंतरही काही काळातच लष्करी उठाव होऊन बांगलादेशमध्ये राजकीय अस्थिरता त्यावेळी निर्माण झालेली होती. आजही या राष्ट्राचं भाग्य काही बदललेलं नसल्याचंच अनुभवाला आलेलं आहे. गेल्या वर्षी आरक्षणाच्या मुद्द्यावरून बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाचं पर्यवसान, त्याची परिणती ही अखेर तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना वाजेद यांना देश सोडून जावं लागण्यात, म्हणजे पलायन करण्यामध्ये आणि भारतामध्ये येण्यामध्ये ती परिणती झाली होती, ते पर्यवसान झालं होतं. त्यावेळी स्थापन करण्यात आलेल्या हंगामी सरकारचे प्रमुख म्हणून नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर मोहम्मद युनुस यांची नियुक्ती झाल्यानंतर सुद्धा बांगलादेशमध्ये प्रचंड राजकीय अस्थिरता निर्माण झाल्यामुळेच आता हा विषय पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय अभ्यासकांसाठी सुद्धा चर्चेच्या केंद्रस्थानी येणं हे अगदी स्वाभाविक ठरलंय. हंगामी सरकारचे प्रमुख असलेले डॉक्टर मोहम्मद युनुस हे राजीनामा देणार असल्याचे संकेत मिळाल्यामुळे अगदी साहजिकच बांगलादेशच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा नव्यानं राजकीय अस्थिरतेचं वातावरण निर्माण झालंय आणि ते अगदी स्वाभाविक आहे, ते समजण्यासारखं आहे. देशात अपेक्षित बदल घडवून आणण्यासाठी राजकीय पक्ष एकमताने निर्णय घेण्यात अपयशी ठरत असल्यामुळेच, हे अपयशी ठरलेत आणि ठरत असल्यामुळे राजकीय पक्ष बांगलादेशमधले ते हे पाऊल म्हणजे युनुस हे पाऊल उचलणार असल्याचे संकेत प्रसारित झाले होते. आपण नाईलाजानं राजीनामा देणार असल्याबाबतचा इशारा सर्व संबंधितांपर्यंत पोहोचवण्यात खरं तर युनुस हे यशस्वी ठरले. अर्थात खरंच ते आपल्या पदाचा राजीनामा देतीलच असा निष्कर्ष निदान या क्षणी तरी कोणीही काढलेला नाहीये. मूलतः गंमत पहा, मूलतः राजकीय नेते नसून सुद्धा युनुस यांनी याबाबत धूर्तपणे, अत्यंत धूर्तपणे राजकीय खेळी खेळली असल्याचीही चर्चा सध्या सुरू झालेली आहे.
मुळात अशी चर्चा का सुरू झाली हेही लक्षात घेण्यासारखं आहे. बांगलादेशमधली राजकीय परिस्थिती आणि देशात सुरू असलेल्या विविध प्रकारच्या घडामोडी यामुळे युनुस हे अत्यंत चिंतेत असून अशा वातावरणात आपल्याला उत्तम काम करता येईल का याबाबत त्यांना शंका असल्याचं नॅशनल सिटीझन पार्टीचे प्रमुख नाहिद इस्लाम यांनी प्रसार माध्यमांना सांगितलंय आणि त्यामुळेच खरं तर या विषयावरच्या चर्चेला आता नव्यानं तोंड फुटलंय. गेल्या वर्षी बांगलादेशमध्ये विद्यार्थ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे तत्कालीन पंतप्रधान, त्यावेळच्या पंतप्रधान ज्यांना आता भारतात आश्रय घ्यावा लागला अशा शेख हसीना यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला. लष्कराने त्यांना स्पष्ट सांगितलं की राजीनामा द्या आणि निघून जा. त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर ते आता मगाशीच म्हटल्याप्रमाणे भारतात आलेले आहेत. नाहिद हे त्याच विद्यार्थी आंदोलनाचे समन्वयक होते हे लक्षात घ्यावं लागतं. युनुस यांची बांगलादेशमधल्या हंगामी सरकारच्या प्रमुखपदी निवड होण्याच्या मुख्य प्रक्रियेत सुद्धा नाहिद यांचाच महत्त्वपूर्ण सहभाग होता. ही गोष्ट लक्षात आली की या सगळ्या घडामोडीमागची पार्श्वभूमी ही सहज स्पष्ट होईल. बांगलादेशच्या सुरक्षेसाठी आणि चांगल्या भविष्यासाठी, त्याचप्रमाणे जन आंदोलनातून निर्माण झालेल्या अपेक्षांच्या पूर्ततेसाठी देशातल्या सर्व राजकीय पक्षांनी युनुस यांना सहकार्य केलं पाहिजे असं नाहिद यांनी म्हटलंय. हंगामी सरकारने शेख हसीना यांचा आवामी लीग हा राजकीय पक्ष विसर्जित करून त्या पक्षाच्या सर्वच कार्यक्रमांवर रीतसर कायदेशीर स्वरूपाची बंदी घातलेली आहे. मात्र असं असून सुद्धा आणि आधी मान्य केलेलं असूनही लवकर सार्वत्रिक निवडणूक घेण्याबाबत मात्र डॉक्टर मोहम्मद युनुस हे अनुत्सुक असल्याचा, म्हणजे उत्सुक नसल्याचा स्पष्टपणे आरोप करण्यात येत आहे आणि त्यात तथ्य नाही असं कोणालाही म्हणता येणं कठीण आहे. निवडणूक घोषित करण्यासाठी युनुस यांच्यावर राजकीय पक्षांकडून दबाव आणला जात असला तरीही निवडणूक घोषित करण्याबाबत टाळाटाळ करण्यावरच युनुस यांचा सर्वाधिक भर असल्याचं स्पष्टपणे अनुभवाला येते, ते दिसून येते. सद्यस्थितीत राजकीय सहमती तयार होणे अशक्य झालं असून त्यामुळे कार्यक्षम प्रशासन चालवणं अवघड झालंय. हे आपलं वैयक्तिक अपयश नसून हे संपूर्ण राजकीय व्यवस्थेचंच अपयश असल्याचं डॉक्टर मोहम्मद युनुस यांनी आत्ताच नुकत्याच झालेल्या सल्लागार परिषदेच्या अलीकडच्या बैठकीत म्हटलंय. म्हणजे त्यांनी खापर फोडून ते मोकळे झाले.
राजकीय पक्षांमधील संवादाची कमतरता आणि निर्णय क्षमतेचा अभाव यामुळे आपण दबावाखाली असून सद्यस्थितीत आपल्याला एखाद्या ओलिसासारखं वाटतंय, ओलीस ठेवलं गेल्यासारखं वाटतंय असं सांगत स्वतःसाठी भावनिक आणि अनुकूल असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न युनुस यांनी सुरू केला आणि त्यात त्यांना यश मिळते असं दिसतंय. त्यामधूनच त्यांनी खरं तर राजीनामा देण्याबाबतचा इशारा किंवा तसा संकेत सर्वांना पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. बांगलादेशमध्ये नव्यानं निर्माण झालेल्या राजकीय अस्थिरतेमागे युनुस आणि बांगलादेशचे लष्कर प्रमुख जनरल वकार उज जमान यांची भूमिका कारणीभूत ठरली. बांगलादेश आणि म्यानमार यांच्या सीमेवर एक तथाकथित सो कॉल्ड तथाकथित मानवतावादी कॉरिडॉर स्थापन करण्याची योजना युनुस यांनी अत्यंत गुप्तपणे आणि परस्पर आखली होती. त्यामुळे खरं तर लष्कर प्रमुख अत्यंत संतप्त झालेले आहेत. हंगामी स्वरूपाच्या सरकारला दूरगामी स्वरूपाचे म्हणजे देशावर दूरगामी स्वरूपाचे परिणाम घडवून आणणारा कोणताही धोरणात्मक निर्णय घेण्याचा मुळीच अधिकार नसल्याची परखड भूमिका बांगलादेशच्या लष्कर प्रमुखांनी घेतली असून ती भूमिका अयोग्य आहे असं तार्किकदृष्ट्या तरी कोणालाही म्हणता येणार नाही. यामुळेच खरं तर संतप्त झालेल्या लष्कर प्रमुखांनी कोणत्याही परिस्थितीत येत्या डिसेंबर महिन्यापर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर महिन्यापर्यंत बांगलादेशमध्ये निवडणूक घेण्याचा अल्टिमेटम हा सरकारला दिलाय, हंगामी सरकारला दिलाय. आणि खरं तर त्यामुळेच हंगामी सरकार आणि लष्कर यांच्यामधला संघर्ष आता नव्यानं एकदा पुन्हा उफाळून आलाय. ही परिस्थिती केवळ तात्पुरती राजकीय अस्थिरता दर्शवते असं म्हणण्याचं काही कारण नाही. ही तात्पुरती राजकीय अस्थिरता दर्शवणारी परिस्थिती नाही आहे, तर भविष्यातल्या सामाजिक आणि राजकीय संघर्षाचे संकेतही त्यातून स्पष्टपणे प्राप्त होत आहेत. त्यातही देशाच्या लष्कराचा सरकारवरचा विश्वास उडालेला असल्यामुळे या हंगामी सरकार सरकारच्या संवैधानिक स्थैर्यावर सुद्धा आता प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असं म्हणता येईल. युनुस सरकारच्या विरोधात विरोधी पक्ष, काही विद्यार्थी संघटना आणि अनेक सर्वसामान्य नागरिकांकडून निवडणूक देशात लवकरात लवकर घेण्याच्या मागणीसाठी निदर्शनं करण्यात येत आहेत. रस्त्यावर हे आंदोलक उतरलेत. या निदर्शकांकडून महफूज आसिफ आणि खलीलुर रहमान यांच्यासारख्या वादग्रस्त मंत्र्यांना पदच्युत करण्याची मागणीही होत आहे. त्यापैकी एका मागणीची पूर्तता युनुस सरकारने करून सगळ्यांचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न केलाय. वास्तविक पाहता शेख हसीना यांनी भारतात पलायन केल्यानंतर युनुस यांच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकारची स्थापना रीतसर झाली होती.
पण हे सरकार केवळ अंतरिम स्वरूपाचंच होतं, हंगामी स्वरूपाचं होतं आणि कायमस्वरूपी सरकार स्थापन होईपर्यंत देशात स्थिरता राखण्याची जबाबदारी त्या सरकारवर सोपवण्यात आलेली होती. युनुस यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून प्रथम अमेरिकेकडनं आणि आता चीनकडनं त्यांच्या सोयीचं, म्हणजे अमेरिकेच्या आणि आता चीनच्या सोयीचं राजकारण करण्यात येत असल्याचं सर्वांच्या लक्षात येऊ लागलंय. लष्कराकडून यावेळी काहीशी आक्रमक स्वरूपाची भूमिका नेमकी का घेण्यात आली आहे हे समजायला हे आता यामुळे मदत होऊ शकेल. म्यानमार आणि बांगलादेश यांच्या सीमेवरील ज्या कथित सो कॉल्ड मानवी कॉरिडॉरवरून बांगलादेशमध्ये प्र-, प्रचंड राजकीय गोंधळ सध्या सुरू झालेला आहे, तो तथाकथित मानवी कॉरिडॉर हा अत्यंत वादग्रस्त स्वरूपाचा विषय ठरलाय. या प्रस्तावित कॉरिडॉरचा बांगलादेशच्या सार्वभौमत्वावर प्रतिकूल परिणाम होईल असं अत्यंत स्पष्टपणे नमूद करीत अशा प्रकारचे महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय घेताना सशस्त्र दलांना अंधारात ठेवल्याबद्दल बांगलादेशच्या लष्कर प्रमुखांनी हंगामी सरकारला जाहीररित्या दोष दिलाय, त्यांच्यावर ठपका ठेवलाय. त्याचवेळी देशात सार्वत्रिक निवडणूक ही कोणत्याही परिस्थितीत येत्या डिसेंबर महिन्यापर्यंत म्हणजे सन दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर महिन्यापर्यंत झालीच पाहिजे आणि केवळ लोकनियुक्त सरकारनेच देशाबाबतचं अशा प्रकारचं महत्त्वाचं धोरण निश्चित केलं पाहिजे असं अत्यंत परखड स्पष्ट मत लष्कर प्रमुखांनी नोंदवलंय, जाहीररित्या नोंदवलंय. नागरिकांना जबाबदार नसलेल्या प्रशासनाला अशा प्रकारचा देशावर परिणाम घडवून आणणारा धोरणात्मक निर्णय घेण्याचा मुळीच अधिकारच नसल्याचं लष्कर प्रमुखांनी सरकारला ठामपणे सुनावले, बजावले. लष्कर प्रमुख हे केवळ एवढ्यावरच थांबलेले नाहीयेत. गेल्या अनेक महिन्यांपासून महत्त्वाचा मुद्दा लष्कर प्रमुखांनी मांडलाय की गेल्या अनेक महिन्यांपासून बांगलादेशमध्ये सुरू असलेला जमावाचा हिंसाचार किंवा देशामध्ये माजवण्यात येत असलेली, जाणीवपूर्वक माजवण्यात येत असलेली अराजकता यापुढे लष्कर सहन करणार नाही असंही लष्कर प्रमुखांनी हंगामी सरकारला सुनावलंय. विशेष म्हणजे लष्कर प्रमुखांनी हा इशारा दिल्यानंतर बांगलादेशचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार खलीलुर रहमान यांनी ताबडतोब तातडीनं पत्रकार परिषद आयोजित केली आणि मग या प्रस्तावित मानवतावादी कॉरिडॉरपासून स्वतःला दूर करून घेतले, बाजूला करून टाकलं. बांगलादेश मार्गे म्यानमारला जाणाऱ्या या प्रस्तावित तथाकथित कॉरिडॉरच्या, मानवी कॉरिडॉरच्या संदर्भात हंगामी सरकारनं कोणाशीही चर्चा केलेली नसून त्यावर चर्चाही केलीच जाणार नाही असं त्यांनी आता स्पष्ट म्हटलंय.
लष्कर प्रमुखांच्या आक्रमक भूमिकेनंतर त्यांनी आपल्या मूळच्या भूमिकेत बदल केला हे स्पष्टपणे दिसून आले. गंमत म्हणजे रहमान यांनी या तथाकथित मानवतावादी कॉरिडॉरबाबतची आपली भूमिका आत्ताच्या आत्ता एवढ्यातल्या एवढ्यात किमान दोनदा बदलले, हाही गमतीशीर प्रकार आता नागरिकांच्या समोर उघड झालाय. रोहिंग्या निर्वासितांच्या मायदेशी परतण्याच्या मुद्द्याशी आणि नंतर राखाईन राज्यात मानवतावादी दृष्टिकोनातून मदत पाठवण्याच्या, सहकार्य पाठवण्याच्या, सहाय्य पाठवण्याच्या नावाखाली प्रथम त्यांनी, म्हणजे त्या बहाण्याने खरं तर प्रथम त्यांनी या प्रस्तावित मानवी कॉरिडॉरचं समर्थन केलं होतं. हंगामी सरकार हे मानवीय संकटाच्या परिस्थितीचा विचार करून अन्न आणि औषधं या स्वरूपातील मदत पाठवण्यासाठी संयुक्त राष्ट्र संघाशी चर्चा करीत असल्याचं त्यांनी आधी म्हटलं होतं. पण आता लष्कर प्रमुखांच्या कठोर पवित्र्यानंतर हंगामी सरकार हे अमेरिकेसह कोणत्याही देशाच्या दबावाखाली नसून याबाबतचा कोणताही निर्णय हा सर्व संबंधित घटकांशी विचार विनिमय करूनच घेतला जाईल असं आता त्यांनी स्पष्ट केलंय. म्हणजे भूमिकेत किती बदल सातत्याने त्यांनी केलाय आणि करावा त्यांना लागला हेही लक्षात येत आहे. मुळातच रहमान, फार महत्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्यावा लागतो, मुळातच रहमान हे अमेरिकन नागरिक असल्याची चर्चा प्रथमपासून सुरू होती, ती आजही सुरू आहे. मात्र असं असूनही युनुस यांनी त्यांना राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारासारख्या महत्वाच्या पदावर नियुक्त केलंय ही बाब लक्षात घेण्यासारखी. एन एस ए म्हणून त्यांना नेमलेलं आहे. त्यामुळे लष्कर प्रमुखांची ही परखड भूमिका आणि त्यानंतर घडून आलेला रहमान यांच्या भूमिकेतला हा बदल यांचा सहसंबंध आता कोणाच्याही सहजपणे लक्षात येऊ शकेल. अर्थात एवढं सगळं घडल्यानंतर सुद्धा लष्कर प्रमुख आणि युनुस यांच्यातला संघर्ष हा आजही संपलेला नाही, तो आजही कायमच आहे, ही बाब तेवढीच सत्य आहे. युनुस हे राजीनामा देण्याच्या मनस्थितीत असल्याची माहिती जरी समोर आलेली असली तरीही ती त्यांची केवळ एक राजकीय खेळीच असल्याचंही स्पष्टपणे राजकीय वर्तुळात मानलं जाते आणि त्यातही तथ्य नाही असं कोणालाही म्हणता येणार नाही. कारण मुळात युनुस हे राजीनामा देणार नसल्याचं युनुस यांचे विशेष सहाय्यक फैज अहमद अहमद तय्यब यांनी स्पष्ट केलंय. अर्थात युनुस यांना सत्तेचा लोभ नसल्याचंही तय्यब यांनी नमूद केलंय आणि त्यामुळे राजकीय चर्चेला त्यांनी उधाण आणलंय.
सन दोन हजार पंचवीसच्या म्हणजे येत्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यापर्यंत निवडणूक घेण्यास लष्कर प्रमुखांनी सांगितलेलं असलं तरीही युनुस यांच्या प्र-, प्रमुख सहकारी व्यक्तींनी मात्र यासंबंधी केलेलं वक्तव्य फार महत्त्वाचं मानलं जातंय. हंगामी सरकारचं काम हे केवळ देशात निवडणुका घेण्याचं नसून त्याही पलीकडे असल्याचं त्यांनी सुनावलंय. म्हणजे लष्कर प्रमुखांना त्यांनी उलटं उत्तर दिले असं म्हणावं लागतं की फक्त निवडणूक घेणं हे काम हंगामी सरकारचं नाहीये, तर सुधारणा आणि न्याय ही सरकारची प्राथमिकता असल्याचं सांगत डिसेंबरमध्ये निवडणूक घेण्याच्या मागणीला या सगळ्या मंडळींनी म्हणजे युनुस यांच्या सहकार्यांनी स्पष्टपणे नकार दिलाय. डिसेंबरपर्यंत नव्हे तर पुढील वर्षी म्हणजे सन दोन हजार सव्वीसच्या जून महिन्यापर्यंत निवडणूक घेण्यात येईल असं या सगळ्यांनी सूचित करून ठेवलंय. युनुस हे राजीनामा देणार नाहीत आणि पुढील वर्षी एप्रिल किंवा मे महिन्यात निवडणूक घेण्यात येईल असे संकेत स्वतः तय्यब यांनी दिलेत. गंमत म्हणजे केवळ हे तय्यब यांनी दिलेले संकेत तेवढ्यावरच हे प्रकरण मर्यादित नाही राहिलेलं. सरकारच्या सल्लागार असलेल्या सय्यदा रिझवाना हसन आणि नियोजन विषयक वरिष्ठ सल्लागार असलेले वहीदुद्दीन महमूद यांनी देखील नेमकी अशीच भूमिका जाहीररित्या मांडली. ते एवढ्यावर थांबलेले नाही आहेत. निवडणुकीचा नेमका दिवस घोषित करणं ही बाब केवळ आणि केवळ हंगामी सरकारचे प्रमुख असलेल्या डॉक्टर मोहम्मद युनुस यांच्याच अधिकार क्षेत्रात येत असून अन्य कोणीही त्यात हस्तक्षेप करू शकत नाही अशी स्पष्टोक्ती तय्यब यांनी केली. त्यांनी ज्युरिस्डिक्शनच क्लिअर करून टाकले, कार्यक्षेत्र स्पष्ट केलंय. नाहीद इस्लाम आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी युनुस यांच्याशी नुकतीच चर्चा केली. हा फार महत्त्वाचा मुद्दा अखेरीला मी मांडतोय. कदाचित लष्कराच्या भूमिकेच्या विरोधात युनुस यांचे समर्थक असलेले विद्यार्थी पुन्हा एकदा हिंसक आंदोलन सुरू करतील अशी अत्यंत रास्त भीती बांगलादेशच्या राजकीय वर्तुळातून व्यक्त होते. युनुस यांच्या चीनच्या दौऱ्यानंतर त्यांच्या भूमिकेत भूमिकेबाबत अशीच शक्यता व्यक्त करण्यात येते. त्यामुळे बांगलादेशमध्ये राजकीय नाट्याचा पुढील अंक आता नजीकच्या भविष्यात म्हणजे अगदी लवकरच नव्यानं सुरू होईल अशी शंका व्यक्त जर केली तर ती अनाठाई ठरणार नाही, हे मात्र निश्चित.